दरम्यान वर्गात पहिल्या बेंचवर बसणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटच्या बाकावर बसवलं. किरण सामंतांनी राणेंना शेवटच्या बाकावर बसवले असा टोला वैभव नाईकांनी लगावला. तर दुसरीकडे किरण सामंतांच्या राजकीय वाटचालीसाठी भाजप शिवसेना हे दोन्ही पक्ष खंबीरपणे उभे राहतील असा विश्वास Deepak Kesarkar यांनी व्यक्त केला आहे.
विकासाची लाट महाराष्ट्रामध्ये आलीच पाहिजे. तिन्ही पक्षांच्या वतीने मी स्वतः ही प्रेस घेणार आहे. उद्या बऱ्याचशा उमेदवारी जाहीर होतील आणि परवा आम्ही अर्ज भरणार आहोत. त्याच्यामुळे उद्याच्या दिवसाची रत्नागिरीची जागा कुणाकडे?
कुणाकडे जाईल जागा? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणाची जागा कुणाकडे जाईल?
हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला उद्यापर्यंत निश्चित मिळेल.
पहिल्या बेंचवर बसणारा उमेदवार आप लोकांना सांगत असतो, परंतु तो शेवटच्या बेंचवर बसला आणि शेवटच्या बेंचवर बसून हट्टाने खरं तर त्यांच्या समोर किरण सामंत सारखे नवखे उमेदवार असून सुद्धा किरण सामंतांनी त्यांना शेवटच्या बेंचवर बसवलं आणि तेराव्या यादीत त्यांचं नाव प्रसिद्ध करावं लागलं. त्यामुळे भाजपची पात राणेंची पात्रता भाजपमध्ये केवढी आहे, महायुतीमध्ये केवढी आहे हे जनतेने ओळखलेलं आहे.